Kudal तालुक्यातील kavilkate येथील श्री सिद्धी गणपती मंदिरात MaghiGaneshJayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भजन कीर्तन, आरती तसेच धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला होता. भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. मंदिर समिती व ग्रामस्थांच्या सहकार्याने हा उत्सव शांततेत व उत्साहात पार पडला.
शिवशंकराची पत्नी साक्षात या यज्ञ नारायणाची मी पूजा करतोय. या यज्ञ नारायणाची पत्नी इथं का आली?
एकाच गोष्टीसाठी.